नमस्कार मैत्रिणींनो, सध्या पितृपक्ष चालू असल्याकारणाने मी आता सध्या मिक्स भाजी बनवलेली आहे, जी पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी वापरलेली जाते. त्यामध्ये ज्या काही भाज्या येतात त्या एकदम साध्या आणि एकदम साध्या पद्धतीने बनवल्या जातात, परंतु त्या खाण्यासाठी इतक्या चविष्ट आणि इतक्या मस्त लागतात. काय खासियत आहे त्याची माहीत नाही मला, परंतु एकदम साध्या पद्धतीने बनवलेली भाजीसुद्धा खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. इथे मी सगळ्यात पहिल्यांदा कारलं आणि गवारची शेंगा एकत्र बनवून घेतलेलं आहे. साधी जिरे मोहरीची फोडणी घालून, लसणाची फोडणी घालून, हळद टाकून व्यवस्थित त्यामध्ये गवार आणि कारले मिक्स करून घेतली. कमी गॅसवरती थोडीशी व्यवस्थित फ्राय करून घेतली, मीठ टाकून घेतले त्यामध्ये थोडंसं, आणि शिजत शिजत आल्यानंतर मी त्यामध्ये लाल तिखट टाकणार आहे. आणि आवर्जून प्रत्येक प्रत्येक वेळेस म्हणजे अख्ख्या पित्राच्या स्वयंपाकामध्ये सर्वात जास्त शोभा वाढवणारी भाजी म्हणजे हीच असते. एकदम चविष्ट आणि एकदम खायला एकदम व्यवस्थित सगळ्या भाज्या एकदम मस्त लागतात.
मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनल.
वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा. इथे मी शेवटी शेवटी शिजत आल्यानंतर एकदम लास्टला आपण त्यामध्ये लाल तिखट मिक्स करून घेतलेलं आहे. त्याची वाफ काढून घेतल्यानंतर एकदम छान अशी भाजी तयार झाली. एक 5 मिनिटासाठी आपण तिला मंद आचेवरती ठेवणार आहोत आणि त्यानंतर लगेचच आपण तिला काढून घेणार आहोत. एक भाजी होईपर्यंत मी दुसऱ्या भाजीची तयारी लगेचच करून ठेवली होती. तुम्ही बघू शकता मी लगेचच दुसरी डांगराची भाजी टाकणार आहे. डांगराची भाजी देखील आपण अतिशय साध्या पद्धतीने करणार आहोत, पण चवीला अप्रतिम बनेल अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. कढईत मी 1 चमचा तेल टाकून घेतले. भाज्या थोड्याच असल्याकारणाने मी थोडंसं इन्ग्रेडियंट कमी प्रमाणात वापरत आहे. तेल देखील मी अतिशय कमीत कमी प्रमाणात तेल वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत जिरे. जास्तच गरम झाल्यामुळे मी गॅस बंद करून टाकला. मोहरी जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये मी लसूण टाकणार आहे आणि लसूण टाकल्यानंतर व्यवस्थित परतून त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहे आणि थोडीशी हळदी पावडर आणि लाल तिखट टाकून व्यवस्थित मिक्स करून फोडणी झाल्यानंतर त्यामध्ये आपण डांगराच्या खापा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मी वन टाईम दोन दोन रेसिपीज बनवत असल्याने थोडंसं रेकॉर्डिंगमध्ये मागे पुढे होऊ शकतं, कारण त्यानंतर मी थोडंसं मीठ आणि थोडीशी साखरेचे 2-4 दाणे टाकून छान अशी त्याची वाफ करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून डांगराची भाजी इतक्यात शिजेल. डांगर हे अतिशय कोवळं असल्याकारणाने त्याला शिजण्यासाठी काही जास्त वेळ लागला नाही. मोजून 10 मिनिटांमध्ये डांगराची भाजी देखील रेडी झाली. एकदम कमीत कमी वेळेमध्ये खूप साऱ्या भाज्या, सगळ्या भाज्या मी बनवून घेतल्या होत्या पित्राच्या. तुम्ही बघू शकता एकदम छान असे डांगराला कलर पण आलेला आहे आणि दिसतोही खूप छान आहे. त्यामध्ये शेवटी कोथिंबीर टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
अतिशय साध्या पद्धतीने आपण भाज्या बनवलेल्या आहेत, परंतु तितक्याच अप्रतिम चविष्ट झालेल्या आहेत सर्व. ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का, ते पित्राचे जो स्वयंपाक असतो त्याची खासियतच असते. काही नाही घातलं, ज्या एकदम कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये जरी स्वयंपाक बनवला ना तो अतिशय चविष्ट आणि एकदम छान होतो. त्याच्यात कधीच कमी जास्त देखील होत नाही असं प्रत्येकाचं मत पडतं. माहीत नाही मला माझ्याकडनं, कारण कधी मीठ वगैरे कमी जास्त होत नाही ना, त्यामुळे मला काही एवढा अंदाज नाही आहे. त्यानंतर मी त्याची वाफ करून घेणार आहे आणि वाफ झाल्यानंतर एकदम छान अशी भाजी तयार होईल आपली. मी लगेचच तोपर्यंत दुसऱ्या भाजीची तयारी करून घेतलेली आहे. लगेचच दुसऱ्या भाजीला फोडणी घालणार आहे. भेंडी वगैरे कट करून ठेवलेले आहे मी तोपर्यंत, जोपर्यंत डांगराची भाजी शिजते. एकदम छान अशी डांगराची भाजी तयार झालेली आहे. मी तिला लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला कमीत कमी जागा लागेल, जागेचाही आपल्याला हे करता येईल.
भाज्या शिजत आहे तोपर्यंत आपण लगेचच अळूवडीची तयारी करून घेणार आहोत. अळूवडीसाठी लागणारं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. बेसन पीठामध्ये आपण थोडीशी हळद पावडर, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेणार आहोत. पाणी टाकून छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत आणि त्याला लगेचच आपण अळूवडी लावून घेणार आहोत त्याच्यापासून. आणि बाकीच्या भाज्याही मधून मधून बघणार आहोत की व्यवस्थित शिजत आहे की नाही, आणि शिजल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित काढून ठेवायचं आहे. मैत्रिणींना तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. जर आता थोडासा चमचा एका साईडने पीठ भिजवताना एका साईडनेच एकाच दिशेने फिरवून घ्यायचे, म्हणजे पिठामध्ये गुठळ्या तयार होत नाही. व्यवस्थित पीठ भिजल्यानंतर मग तुम्ही त्याला दोन्ही आलटून पालटून फिरवू शकता, परंतु एक साईडने जर फिरवलं तर त्यात जे काही गठुळ्या बनलेल्या असेल त्या फुटून जाण्यास मदत होते. चमच्याच्या साहाय्याने भिजवले जेणेकरून हातही खराब होत नाही आणि एकदम छान असं पीठ बनवून घेतलं. जसं आपण ढोकळ्यासाठी पीठ बनवतो त्याचप्रमाणे मी याच्यासाठी देखील अळूवडीसाठी देखील पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता त्या पिठापासनं लगेचच आपण वड्या बनवून घेणार आहोत. ह्या ज्या वड्या आहे आळू वड्या मी 2-4 प्रकारे बनवत असते. एक स्टीम करून बनवत असते, स्टीम करून त्या आपण त्याला तळून घेत असतो किंवा मग शालो फ्राय करून घेत असतो, किंवा मग आता ह्या ज्या बनवत आहे मी डायरेक्टली पॅनवरती बनवून घेते, म्हणजे जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला सर्व आपलं काम व्हायला हवं. याकरता मी काय केलं आहे की सगळ्यात पहिल्यांदा पॅनवरती तेल टाकून घेतलं आहे आणि गॅस हा पॅन मी डायरेक्ट गॅसवरती ठेवून तेल टाकणार होती, परंतु गॅस बिझी असल्यामुळे मी लगेचच खालीच लगेच तयारी करून घेतली. काही फारसा फरक पडत नाही. लगेचच आळूची पानं स्वच्छ धुवून आणि व्यवस्थित पुसून ठेवली होती. त्याच्यावरती लगेचच आपण पटापटा पीठ पसरवून घेणार आहोत. आणि एक सुरुवातीची जी आहे ती सिंगल वडी मी बनवली. थोडासा कॅमेराचा प्रॉब्लेम झाला आहे माझ्याकडनं, घाईघाईमध्ये मी बघितलं नाही, ते एक साईडलाच चालल्या गेलं आहे, त्यामुळं कदाचित तुम्हाला दिसणार नाही, परंतु तुम्ही बघू शकता एक साईडने मी छान अशा वडी बनवून घेतली आहे.
सेम त्याच पद्धतीने आपण आणखी बाकीच्या देखील वड्या बनवून घेणार आहोत. व्यवस्थितपणे पीठ सगळ्या बाजूने अळूच्या पानाला पीठ पसरवून लावून घेणार आहोत आणि लावून झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती आपण दुसरं पान ठेवून पुन्हा दुसरं जे पान आहे ते ठेवताना आपल्याला थोडंसं उलटं ठेवायचं आहे. आता हे जे ह्या डायरेक्शनने ठेवलं तर दुसरं आपण अपोजिट डायरेक्शनने ठेवून घेणार आहोत, म्हणजे अळूवडी एकसारखी बनेल. आणि त्याच्यावरती देखील आपण व्यवस्थितपणे पीठ पसरवून घेणार आहोत. सर्व बाजूंनी पीठ पसरवून घेतल्यानंतर त्याच्या साईडने त्याच्या ज्या कडा आहे त्या आतमध्ये दुमटून आणि मग आपण अशा पद्धतीने बघू शकता अशा दुमटून त्याच्यावरती थोडंसं पिठाचा हात देऊन आणि मग नंतर त्याचा आपण रोल करून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने वडी करायची, जास्त दाब द्यायचा नाही आहे, जेणेकरून त्याचे पान आहे ते खराब होईल, फुटेल वडी, म्हणून ते एकदम व्यवस्थित असा आकार देऊन एकदम बघू शकता किती छान आकारामध्ये वडा तयार करून झालेला आहे. आणि त्याला मग नंतर गॅस रिकामा झाल्यानंतर मी गॅसवरती ठेवून दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पॅनवरती ठेवल्यामुळं प्रॉब्लेम काय होतो की ते लगेचच खालून जळायला सुरुवात करतात, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं एक कपभर एक अर्धा ग्लास पाणी टाकून देणार आहे, म्हणजे जेणेकरून त्या तेल आणि पाण्यामध्ये एकसारख्या शिजल्या जातील आणि जळणार करपणार वगैरे नाही आणि बनवूनही एकदम सुंदर अशा बनतील. बघू शकता एकदम छान अशा वड्या तयार होत आहे आपल्या. एकीकडे आळूवडी ठेवल्यानंतर मी लगेचच दुसरीकडे जे आहे तर दुसरीकडे भेंडीला फोडणी देऊन घेणार आहे. मी लगेचच गॅसवरती कढई गरम करून त्यामध्ये तेल गरम करून जिरे मोहरीची फोडणी घालून हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हाय फ्लेमवरती परतून घेतली आणि त्यामध्ये लगेचच भेंडी टाकून दिलेली आहे. आणि गॅस फुल करून त्याच्यावरती व्यवस्थित थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकून लगेचच फिरून घेणार आहे. आणि आळूवडी आणि भेंडीची भाजी दोन्ही सोबतच बनवलेले आहे. आणि फुल स्टीम फुल गॅसवरती आपण त्याला व्यवस्थित शिजवून घेऊ. भेंड्या एकदम कोवळ्या असल्यामुळे त्याला शिजण्यासाठी जास्त काही वेळ लागणार नाही, त्याही पटापट लवकर शिजून तयार होतील. भेंडीची भाजी आणि आळूवडी होईपर्यंत मी लगेचच इकडे दुसऱ्याची तयारी करून घेतली होती. लगेचच उडीद वडा वगैरे आणि भज्याचं पीठ वगैरे भिजवून ठेवलं होतं की जेणेकरून लवकरात लवकर सर्व होईल. आणि बघू शकता तुम्ही आळूवडी किती छान बनवून तयार झाली. एकदम छान पद्धतीने आळूवडी देखील शिजवून तयार झालेली आहे. त्यातलं सर्व पाणी आटून गेलं आणि तेलाने व्यवस्थित तेल पाण्यामध्ये वड्या पण एकदम छान शिजून तयार झालेल्या आहेत. आणि मुळात म्हणजे जळालेलाही नाही आणि शिजलाही एकदम छान आहे. आता बस त्याला फक्त शालो फ्राय करून घेणार आहे मी वरचेवर. आळूवडी शिजत असताना भेंडीची भाजी आणि सोबतच मी मेथीची भाजी देखील बनवून घेतली. आणि रिकामा गॅस झाल्यानंतर मी लगेचच त्याच्यावरती तांदूळ चढवला आहे, म्हणजे जेणेकरून भात लगेच लावला जाईल. असं पाणी गरम करायला ठेवलं आहे भातासाठी आणि लगेचच भेंडी झाल्यानंतर लगेचच मी तिकडे तांदूळ धुवून भातासाठी टाकून देणार आहेत. तसेच सोबतच मी खिरीसाठी देखील तांदूळ भाजून घेतलेले आहे, पण ते माझ्याकडं स्किप झाले, ते व्हिडिओमध्ये रेकॉर्ड नाही झाल्यामुळे ते राहून गेलेत.
वेळेच्या अभावामुळे माझ्याकडनं काही पूर्ण व्हिडिओ रेकॉर्ड करता आला नाही मला, कारण बराच वेळ लागला मला, जवळपास 3 तास लागले सर्व स्वयंपाक बनवण्यासाठी. त्यामुळे मी अर्धा व्हिडिओ बनवला आणि अर्धा स्किप केला, कारण उशीर होत होता, त्यामुळे मला जमलं नाही. सो जेवढा बनवला आहे तेवढा कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि बघू शकता सर्व भाज्या मी एका भांड्यामध्ये काढून घेतल्या, एकाच ठिकाणी सर्व काढून ठेवलेल्या आहेत. डांगरची भाजी, कारल्याची, गवारची, भेंडीची भाजी सर्व व्यवस्थित एका ठिकाणी काढून ठेवलं आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही बनवून बघा अशी छान अशा रेसिपीज.